आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील सोमपुर येथे आज स्वच्छता ही सेवा अभियानाअंतर्गत आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यावेळी संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी स्वच्छता श्रमदान करण्यात आले. तसेच गावात विविध ठिकाणी स्वच्छता अभियानाअंतर्गत विविध पथनाट्य, सांस्कृतिक कार्यक्रम, रॅली, वृक्षारोपण, स्वच्छतेबाबत जनजागृती मोहीम राबवण्यात आली. प्लास्टिक बंदीबाबत जनजागृती, माझी वसुंधरा असे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमास आमदार दिलीप बोरसे, सरपंच क्रांती प्रमोद भामरे, उपसरपंच सदस्य, ग्रामसेवक कैलास राठोड, कैलास सौदने, नेहरू विद्यालय सोमपूरचे मुख्याध्यापक शिक्षक, अभिनव बालविकासचे मुख्याध्यापक व शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक, महिला बचत गटाचे पदाधिकारी व सभासद, विद्यार्थी, आशा अंगणवाडी कार्यकर्ती, मदतनीस व ग्रामस्थ प्रमोददादा, सुभाष अण्णा, प्रशांत भांबरे, प्रकाश भांबरे, जी भाऊ भांबरे, पंडिराट नरहरी, सुभाष शिंदे तसेच तरुण वर्ग, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी प्रशांत भांबरे.